पुणे विद्यापीठाचे नवनियुक्त कुलगुरू डॉ वासुदेव गाडे यांचा शिक्षक आणि शिक्षकेतर कृती समितीच्या वतीनं भव्य नागरी सत्कार करण्यात आला.
सिम्बायोसिस विद्यापीठाचे अध्यक्ष डॉक्टर शाब मुजुमदार आणि युजीसीचे माजी अध्यक्ष सुखदेव थोरात यांच्या उपस्थितीत मानपत्र, पुष्पगुच्छ, शाल देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या सोहळ्याला विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य, अधिसभेचे सदस्य, महाविद्यालयांचे प्राचार्य, विभाग प्रमुख, शिक्षक उपस्थित होते.
पुणे विद्यापीठाचे नवनियुक्त कुलगुरू डॉ वासुदेव गाडे यांचा शिक्षक आणि शिक्षकेतर कृती समितीच्या वतीनं भव्य नागरी सत्कार करण्यात आला.
सिम्बायोसिस विद्यापीठाचे अध्यक्ष डॉक्टर शाब मुजुमदार आणि युजीसीचे माजी अध्यक्ष सुखदेव थोरात यांच्या उपस्थितीत मानपत्र, पुष्पगुच्छ, शाल देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या सोहळ्याला विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य, अधिसभेचे सदस्य, महाविद्यालयांचे प्राचार्य, विभाग प्रमुख, शिक्षक उपस्थित होते.